हा डालून.
तू काय खातो?
काय ते होतं ना खातो.
वतना खातो?
पाय बघ पाय.
पाय बघ. अरे
काय तो उडी मारून.
उडी. बाबा काय करायला घेतले? मालिश.
बाबू दादा कशी रफू होता इथं.
हा, आता आ
हा, बाबाचा पोट मारायला घेतला.
रफू होता इथं.
ओ बाबू दादा कसा करायचा? ऊ ऊ ऊ असं करायचं. तू बारीक होता. अरे बाजा बा, पोट किती टाईट झालं बा. इकास
बाबू पोट टाईट झालं बाबा आता.
हे बघ इकास, पोराचा पोट किती कडू झालाय बा.
मालिश.
इकडे बा.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे महाशिवरात्री. तर आज मला आणि भावना उपवास आहे, बाकी सगळे खाऊन पिऊन आहेत, शाकाहारी. आणि कामाला पण सुरुवात झाली आहे. तर वरण भात आणि माटाची भाजी बनवायची आहे. तर बघू आजचा दिवस कसा असणार आहे ते पण बघू, आणि दर्शन घ्यायला कुठे जाऊ ते पण दिसेलच तुम्हाला. आणि बाबूदादा सध्या बाहेर आहे. तर चला करूया आजच्या दिवसाला सुरुवात. तर नेहमीप्रमाणे चुलीवरती भात घातला मी मित्रांनो, आणि इंडक्शनवरती आपली डाळ ठेवलं इकडे वरणासाठी. बघा ऑलमोस्ट झाले आहे, पाच ते दहा मिनिटात होईल. आणि आता घेतलं माठाची भाजी निवडायला, ती बाहेरच नेऊन ठेवले. बाबू आता सध्या कार्टून बघतोय, त्याला बिझी ठेवण्यासाठी मोबाईल दिले सध्या. हा बघा, मगाशी त्याची मालिश वगैरे केली आहे, पोट वगैरे. गावठी माठ आहे आमच्या गावातूनच ते आई आलेले घेऊन. तर दोन जोड्या घेतल्यात आम्ही आणि कामाला सुरुवात आहे. तिकडे एक मेंबर आहे, मोबाईल मध्ये बोटा घालतो. काम कमी मोबाईल जास्त. माझा पण तेच आहे सध्या घरात, काम मोबाईल काम मोबाईल बस. तर चला आता भाजीची जोडी पहिले निसून घेते, मग भाजी घालायला लागेल.
तर मित्रांनो, आपलं काम अंडर वर्किंग प्रोग्रेस चालू आहे. चाललोय मी गावात घारेट धुवायला. सोबत बाबा दादा लागला पाठी, आंघोळ धुतल्या नाही, अवतार बघा कसा केला त्याने, तो गेला. ही आपली ग्रीड, इथे रेती आहे आणि त्याच्या पुढे खडी आहे, तिकडे खडी आहे. आपलं मटेरियल बघा काही अशा प्रकारे. दुकान सध्या बंदच ठेवले म्हणून इकडे माणसांना द्यायला कोणच नसतं. ए इकडे जायचं बच्चा, इकडे जायचं.
हा डालून
तू काय खातो?
काय ते होतं ना खातो.
वळतो ना खातो?
पाय बघ पाय पाय
पाय बघ. अरे आप
काय तो उडी मारून कसा गेलो गेलो.
उडी मारून असं असं
अच्छा अच्छा.
आप आपल्या आपल्याला घ्यायचा का तो? आपल्याला घ्यायचा, आपल्याला घ्यायचा, ए आपल्याला घ्यायचा का?
काय?
त्या न्यायचा का बदकांच्यात केलेला कानाला हात नाही लावायचं सशाच्या बाबा, तो चावल ना. आता दीदीचे आहे ना, दीदी तुझं आहे का? बरं दीदीचं आहे ससा. आता पकडला, ए ए पकडला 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 पकडला. चल देविका दीदींच्या इथं होतं का?
हं?
ध्रुवदादांची. सर घारेट धुण्यासाठी आलोय आणि त्याची तयारी वगैरे झाली. नाही मला ब्लॉगसाठी पाहिजे. पूर्ण हे झाला, अजून घ्यायला पाहिजे थोडं ना.
आता मला हजार ये ना, धरलंय धरलंय. सर्वेश बाजू, सर्वेश मध्ये नको. हो बाबू दादा बाबू त्या बाबांना जाऊ दे.
तर आपला घारीट वगैरे धुवून झाले, ताई इकडे तांदूळ बाजूला काढतात आणि हा बाबू दादा मध्ये मध्ये चालू त्याचा. तर मित्रांनो आता बाबू दादाला घेतले वरण भात भरवायला आणि हा बघा बाबू दादा खेळतोय गेम. तर चला बाबू दादाला पहिले जेवण वगैरे भरवते आणि भाजी घेतले म्हणजे आईनी घातले, मिक्स भेलबिड्डा आहे, मिक्स बिड्डा. तर चला तोपर्यंत बाबू दादाला भरवून घेते. मित्रांनो आज आहे उपवास आणि नाश्ता वगैरे केले. कलिंगड बघा किती, अर्धा दोन तर कापलेले, यातलं एवढं ठेवले मला आणि ते दूध आहे कॉफीसाठी ठेवले. आणि भाजीचा मेनू चेंज केला, तिकडे घारीट धुवायला गेलेले, तिकडून आणले गुन्ह्याकडून मिक्स बिरडा बेलभाजी, तर तो घातलाय आणि वाटण वगैरे करून टाकले आत्ता जस्ट ना. आणि बाबूदादाला थोडंसंच भरवलंय, त्यांनी लगेच नाटके केले गेले बाहेर. तर जेवण म्हणजे वरण भात झालंय, मगाशीच बनवलेलं, आता भाजी ठेवली गॅसवरती, ती शिजेल थोडं पाच ते दहा मिनिटात. आणि आपली माणसं बघा कशी कंटिन्यूस काम करतात सगळे आपलीच माणसं ना. बाबू दादा बघा कसा उरपलं तिकडं, तो बाबू दादा काका ते दगड मारतो काढला. आणि मामा पण आमचा काम करतोय, हेल्प करतोय. सगळी माणसं आहेत आपलीच, तर ते काम करतात ना. मामाने आमच्या अजून एक बदक आणले, आमचा बदक हा ब्लॅक कलरचा आहे, तो आजच आणले मामाने. चार होते टोटल, पाच झाले आता, पाचवा तिकडे एक, one two three four five. आणि तिकडे आमचा भूषण भाई बी म्हणजे बाबूदाचा मामा पण कामाला आहे. सगळीच माणसं आमची कामाला आले.
मी सोडून बाकी सगळे कामाचे आहेत. मी घरकाम घेतले, डिपार्टमेंट अजून चेंज नाही केला. बघू वेळ आली तर मला पण डिपार्टमेंट चेंज करून तिकडे जायला लागेल. आपलंच घर आहे, घराची कामं तर करायलाच लागतील. बघू जेव्हा वेळ येईल तेव्हा मी पण डिपार्टमेंट चेंज करून घेईल आणि तिकडे जायला काम करायला. तोपर्यंत आता तुर्तास आता घरातली कामं करते. तर भाजी होईल, त्याच्यानंतर सगळ्यांना जेवण वगैरे वाढायचे, परत भांडे वगैरे घासायचे आहेत. बाबा दादाला भरवलं, परत थोडासा भरवायला लागेल आणि औषधं द्यायला लागतील, खोकला आणि कफ जास्त दिला. तर चला आता मी पण नाश्ता करून घेते. काय करतो तू? जोत्याला पाणी मारतो का आपल्या? हा बरं नाही वाटत ना? सर्दी आले तर पण तिथं जातो. बघू बघतो कामाच्या कामलिया, ए कामाच्या कामलिया गंदा बोड्या. चला आमचा बापदादा मारतो जोत्याला पाणी आणि अजून तिकडे जोत्याचं काम चालू आहे. हा बघतो बघतो ते काय करू का चॉक चॉक. हे आपले माणसं पब्लिक थोडं थोडं दुपारपर्यंत म्हणता म्हणता परत चार वाजत आले. <laughs> भाऊ आमचा नाचता डान्स करतोय. मामा थोडी थोडी हेल्प करतो ना आपल्याला भावांना पाणी टाकायला. बारक्या घेतल्यात कपच्या गोळा करायला. मी एकमेव अशी सुनबाई आहे, घरातले काम केले की घरातच बसून राहतात, काम नाही करत काय नाही, खाली बघते घरातली कामं बस. डोल्या डोक्यावरती मोर पडला झाला आंब्याचा मोर पण जाम खर्च आमच्या, सगळ्या डोक्यावर पडला. तर चला कामं होते ना आपली. आता बाबू दादाला जायचे मंदिरात चाचू दादाला घेऊन. अजून कोणच नाही गेलं आमच्या घरात ना मंदिरात पाया पडायला. आणि मी लाईफमध्ये आहे ना फर्स्ट टाइम म्हणजे तिकडे कॉलरला होतं तेव्हा पण म्हणजे आंघोळ वगैरे गेले का दहा ते अकरा वाजता मंदिरात जायचं संगमेश्वरावरती. तर इकडे पण तसंच असायचं, अकरा बारा वाजेपर्यंत कुठं ना कुठं दर्शनाला जायचंच पहिले. तर आजचा पहिला दिवस म्हणजे आयुष्यातली पहिली महाशिवरात्री अशी आहे का अजून तीन ते चार वाजता झालेत पण कुठेच नाही मंदिरात गेलो. काम आवरले का मग नक्कीच निघू आपले भोलेबाबाच्या दर्शनाला, म्हणजेच महाकाल. तर होऊ दे सगळ्यांची कामं वगैरे आवरू दे, पाणी वगैरे गरम करत ठेवलंय, कामं झाले का सगळेच आंघोळ वगैरे करतील ना, मग निघू आम्ही दर्शनासाठी. मित्रांनो भांडे वगैरे घासले आहेत आणि हे बघा थोडीशी घाण पडले भरपूरच. आता इथे पाणी वगैरे मारून घेते, कारण की सगळे धूळ आहे ना अशी झाड मारायला घेतली की भांड्यांच्यावर उडते. आणि बघ कलिंगड वगैरे तसंच ठेवले, सगळं पहिले आवरते आणि मग नंतर बाबू अशी आंघोळ करायची. परत पाणी पण ठेवलं, इंडक्शनवरती ठेवलं. अजून चुलीवरती ठेवला नाही आहे, इंडक्शनवरती ठेवलं आहे. इथं पहिले झाडू वगैरे मारते, दोन इकडे भांडे वगैरे लावते आणि मग नंतर बाबाची तयारी करते. तोपर्यंत यांचे कामं पण आटपतील आणि चहा वगैरे ठेवायचे. आता त्यांना चहाचे ऑर्डर आले आपल्याला, तर पहिले चहा वगैरे ठेवते आणि मग नंतर जाऊ महाशिवरात्रीला. आणि आता याच्यानंतर डायरेक्ट महाशिवरात्रीला जिथे दर्शनाला जाऊ तेच दृश्य दाखवेल. म्हणजे अजून तरी घरातच आहे सध्या. चला जायचं आपण, उभं राहतो तो राहतो उभं. तर चला आता चाललो आम्ही दर्शन घ्यायला फायनली.
पप्पाला बघ, पप्पाला बघ.
ना भाईंनी काय आम्हाला पॅन्ट बिंट घालून नाही दिली.
बस इथं.
बसतो का? चलो अभी जाते हम डेस्टिनेशन. चला तर आपण चाललोय आता. आपण बाबा कुठे चाललोय? इकडे बघ, इकडे कॅमेरा कॅमेरा टीव्ही मोबाईल बघ, मोबाईल इकडे बघ, मोबाईल मोबाईल बघ. आपण कुठे चाललोय बघ. तर चाललो आता आपण डेस्टिनेशन मध्ये. कावला ना बच्चा बाबा दादाची मस्ती गाडीवरती मगाशी नाटकं लावले होते. शिव मंदिराकडे जायचं रस्ता. ओ my God, वरतीच आहे का? बघू इकडे बघू ना केसू. तर फायनल आम्ही उतरलोय. इथे झेंडा आहे, स्वयंभू शिवलिंग आहे इथे.
आता कुठे जातो आपण? डोंगरावर आहे आता आपला घर दाखवतो.
तर आता बाबा दादा आहे सोबत आपल्या. चल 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 चल.
इकडे ये ना तू, मी दाखवतो तुला. आपण कुठे इकडे बघ, इकडे खाली बघ, काय दिसतंय बघ आता.
शेटने घेतलं बाबा दादाला,
हे काय
जायचं तिकडे.
डोंगराच्या वरती आहे. हे बघ, ह्यो खाली आहे.
हो चला.
हे बघ, ह्यो खाली आहे. हे बघ, ह्यो खाली आहे.
ओशेचा रस्ता इथून दिसतो.
आपण डोंगराच्या वरती आहे.
ते गाड्या वगैरे भरपूर लागल्यात आणि जायचं तिकडे मंदिरात आपल्याला. बाबा दा तिकडून नाही. हो चल बाबा दा.
बाबा.
ते तिथे नंदी आहे समोरासमोर, तिकडे शिवलिंग आणि ते महाप्रसाद.
मी काय बोलतो ऐक, पहिले वाटलं असेल ना एकदा गाडी मध्ये माझा मध्ये गॅप असला ना तर एकदा पहिले आपण गाडी घेऊ ना
चला आता आपला बाबू भाई बसलेले आहे आणि शेठच्या गाडीवरती. तर निघू आम्ही इथून. आता निघतो आम्ही इथून डेस्टिनेशनवरती. जास्त नाही, पाच ते दहा मिनिटं थांबलो फक्त.
मग आपण दोघे जाऊ ठेवू गाडी कसं काय काय ना सगळा भाव गाडी.
बाबू दादांनी बटर मिल्क पिले फक्त थोडासा, आणि बाकीचं राजगिरीचा लाडू आणि बाकीचं सामान आम्ही पार्सल चालवलंय.
हा हो चालेल चालेल.
आणि आमच्या मॅडम आहेत, भरपूर दिवसातून भेटल्या त्या.
हो आठवण
अरे घे सगळंच, सगळंच घे.
चालेल चालेल.
अरे घे रे, नाही नको का तुझं, चल नको काय तुझा.
हा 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 चालेल चालेल.
तर चला आता आम्ही निघालो, गाडीवर वगैरे बसलो. बाबा दादा बाकीचं काम मित्राने
हा
निघतो आम्ही घरी जायला. बघू शकता रस्ता.
दिसते का इथे तुला? इथे होती कधी?
तर चला मित्रांनो, यो आपल्या बाबा दादा नवीन हे काय आहे बाबा दादा? जेसीबी ना? बाबा दादांनी घेतलं जेसीबी साठी मोठा धिंगाणा घातलेला. आणि मंदिरातून जाऊन आलो, दर्शन वगैरे घेऊन आलो. डेस्टिनेशनला खाऊ भेटलेला आम्हाला, दोन ला राजगिरीचा लाडू, केळी आणि एक ताक भेटलेला, छाछ, अमूल छाछ.
काय
हा ते काय जेसीबी?
काय
बाबू दादाचा धिंगाणा, त्याच्यासाठी घेतले मस्त जेसीबी. तर चला बाबा, आजचा ब्लॉग इथे एंड करायचा का आपण? आजचा ब्लॉग इथे एंड करायचा. तर चला बाय बाय. आजचा ब्लॉग पण इथे एंड करू आपण. आता जाऊ थांब, आपण जाऊ थांब. आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू.